Hello guys, hello guys.
मी आला काकाचा दूध.
तसं नाही ग. Hello guys, welcome to our channel.
Hello guys,
Hello guys, welcome to our channel. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज काय आहे असणार आहे स्पेशल, तर आज ही तुलसी बनवणार आहे तिच्या काकासाठी स्पेशल चहा. काय बनवणार आहे तू ना?
मला
हां, तिला तिच्यासाठी पण आणि काकासाठी पण चहा बनवणार आहे. कसा बनवतात चहा?
मम्मी पण.
मम्मी पण,
हम नाही ऐक.
आई, मम्मी. तर कोण आले? चिकू आला इकडे. हे बघा चिकू.
तिकडे तिकडे बघ कोणी इथे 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 बघ.
तुला चिकू, तुला चहा प्यायचा आहे? सध्या लाईट गेली आहे म्हणून आम्ही इथे थांबलोय. आणि गॅसचं ते दसराचं काढणं चालू असल्यामुळे गॅसचं पूर्ण धुवून वगैरे ठेवलं आहे, म्हणून इंडक्शनवर करावं लागणार आहे चहा. पण लाईटच नाही म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलोय. मग आम्ही आता म्हणून थोडा वेळ लाईटची वाट बघतो आणि नंतर परत व्हिडिओ सुरू करतो. चला पुढं कंटिन्यू करा, लाईटची वाट बघतो आम्ही आता.
खूप वेळ लाईटची वाट पाहिल्यानंतर लाईट काही आलीच नाही. मग पूर्ण गॅसचा सेटअप जॉईन केला, म्हणजे सिलेंडर वगैरे काढून ठेवलेलं होतं, सिलेंडर वगैरे लावून घेतलं आणि गॅसवरच चहा ठेवला.
केला मी चहा. आता ही रडत होती फुग्यांसाठी, जे अक्षयाच्या बड्डेला फुगे थोडेसे उरलेले होते ते तिनं पाहिले आणि लागली रडायला, तेच पाहिजे म्हणून. येतात का फुगवायला? फुगव. आता चहा हो. काय म्हणली? चल काका देऊ आता ये. सांग, छान झालाय का चहा? झाल्यावर लाईट आलेली आहे. बघा कशी मला किती काम करायला लागलं लाईट. बघा चिमणी किती घरटे बनवले आहेत. आणि बघा मी आता चहा घेते. किती कमाल असते ना त्यांची बनवायची. आपल्याला जमत नाही पण त्यांनी एवढं छान छान विणलेत की बघ, एवढे सारे घरटे बनवून ठेवलेले आहेत त्यांनी पूर्ण. आणि हे बाबळीचं झाड आहे, त्या बाबळीच्या झाडावर पूर्ण एवढे सारे घरटे त्यांनी बनवलेले आहेत. दिवसांची त्यांची खूप मेहनत दिसते. आणि हा तर घरटा बघा, एका खाली एक दोन बनवलेले आहेत. किती कमाल असेल त्यांची बनवण्याची. तर तुलसी तिचे डोळे पुसत आहे. रडू नको म्हणा पिलू दीदीला, दीदीला म्हणा रडू नको, तुझे फुगे देते म्हणा.
ढमून तिचे फुगे घेतले होते म्हणून अक्षया अशी रडत आहे इथे. आणि तुलसी तिला म्हणत होती आणि तुलसीने परत केले फुगे. चांगला झाला होता चहा.
छान झाला.
तू खा करते म्हणलीस आणि मला करायला लावलीस चहा. म्हणून हे सोडून इकडं गेली अक्षयासाठी, कारण तिला एकटीला खाऊ वाटत नव्हतं. अक्षयाचे डोळे पुसायला लागली इथं. रडू नको म्हण पिलू दीदी, रडू नको, चल म्हणा चहा प्यायला. म्हण दीदी रडू नको,
आपण अमोल
सॉरी म्हण ना दीदीला, सॉरी म्हण कान पकडून.
दिला फुगा
वापस दिला बरं. अरे पिलू माझी किशी कर दीदीला, दीदीला किसी कर, दीदीला किसी कर ना अशी सॉरी म्हण आणि पप्पी घे दीदीची. बस म्हणा, बस कर म्हणा आता, चल म्हणा उठ.
चलो.
खाऊ घाल मग पिलू. हाय कर. अक्षयाला बोलवायला आलेली आहे गौरी खेळण्यासाठी, पण अक्षया इथं रडत होती. तुलसीने तिचे फुगे घेतले म्हणून अक्षया रडत होती ग.
धर हा पिलू आकर.
ती नंतर येते आता खेळायला. ट्युशन आहे का? या माझ्या पेंटिंग्स आहेत ज्या मी इथं आता चिटकवल्या आहेत दसऱ्यामध्ये. पूर्ण व्यवस्थित लावलं आहे सामान. आणि ही छोटीशी ड्रॉइंग इनकम्प्लीट आहे, ती आता मी कंप्लीट करणार आहे नंतर. तर आता चहा वगैरे झाला आहे माझा आणि मी फ्रेश पण झालेली आहे. आणि सकाळपासनं पूर्ण दिवस दसऱ्यामध्ये गेलेला आहे, कारण उद्या आहे घटस्थापना आणि सुट्टी नसल्यामुळे आजची एक सुट्टी भेटली आणि संडेची एक सुट्टी होती. ते एक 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 रूम आवरण्यात घातले आम्ही दिवस. आणि आज किचन काढलं होतं, तर किचनमध्ये माहितीच आहे तुम्हाला सामान किती असतं, पूर्ण भांडे वगैरे तर काढलं होतं. आणि म्हणजे आई 2-3 दिवसापासून काढत होती थोडं थोडं, पण आज म्हणजे रॅकवरचे भांडे वगैरे जे असतात डेली यूजचे ते घासून ठेवायचे होते, तर ते मी आज घासून ठेवले. मग सकाळपासून त्यातच होते. आणि आता ते रॅक वगैरे पूर्ण उन्हाला वाळवून सगळं पुसून वगैरे लावून ठेवलं आहे. आज त्याचे भांडे लावायचे राहिलेत. पण आता उद्या घटस्थापना असल्यामुळे त्यासाठी लागणारी माती, साहित्य ते आता मला आणायला जायचं आहे. मग अगोदर पहिले मी माती आणून ठेवते, म्हणजे काळी माती, त्यात ते धान्य वगैरे जे लावतात ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच कसं आमची प्रोसिजर काय असते किंवा आम्ही कसं काय करतो, कसं त्याचं प्रथा कशी असते आमच्या इकडे हे तुम्हाला पाहायला मिळेलच. तर आता चला मी जाते हे आणण्यासाठी, माती आणण्यासाठी. आणि नागिनीचे पानं जे लागतात ते मोस्ट इम्पॉर्टंट नागिनीचे पानं असतात, ते आता आणण्यासाठी मार्केटमध्ये जायचं आहे मला. आणि आता ही होत आहे फ्रेश, म्हणजे ही येत नाही माझ्यासोबत, तिला आवडत नाही घराच्या बाहेर निघायचं. तर आता मी एकटीच जाईन आणि ते नागिनीचे पानं वगैरे घेऊन येईन. अजून काही म्हणजे अजून काहीच जे सामान लागत असेल तर आईला विचारते, लिस्ट करून घेते आणि घेऊन येते येताना. आता सध्या चला. आता अक्षया यायचं म्हणत आहे माझ्यासोबत, काय माहिती कसं काय ते. तर तिला तिचं आवरण्या म्हणजे आवरत आहे, तर मी थोडा वेळ थांबलेली आहे इथे.
मग अक्षया आणि मी गेलो मार्केटमध्ये नागिनीचे पानं घेण्यासाठी आणि थोडंफार अजून फळं वगैरे घेण्यासाठी. मग नागिनीचे पानं घेतले. मग त्यानंतर म्हटलं उद्या उपवास असतो, मग त्यासाठी फळं वगैरे घ्यावं. मग फळं घेताना तिथे पेरू पण होते, केळी घेतली, एक डझन केळी घेतली आणि मग त्यानंतर घेतली पपई. पेरू घ्यायचा विचार होता पण अगोदरच सर्दी झाली होती, त्यामुळे काही पेरू घेतले नाहीत. मग अक्षयाची अशी इच्छा झाली की पाणीपुरी खायची. मग पाणीपुरी तिथे खायला चांगलं वाटणार नाही म्हणून मग मी पार्सल घेतलं. आणि मग पार्सल घेतलं तर आई पप्पा सगळेच खाऊ शकतात म्हणून मग पार्सल घेतलं. आणि पार्सल घेतल्यानंतर मग नंतर गेलो आम्ही जी घटासाठी माती लागणार होती ती माती घेण्यासाठी. मग माती घेतली, ती कॅरीबॅगमध्ये भरली आणि नंतर पाहते तर काय ओझ्याने पूर्ण कॅरीबॅग फाटून गेलेली होती आणि पूर्ण माती खाली पडली. मग अशी फजिती झाली माझी. त्यानंतर मग काकूशी गप्पा मारत थोडा वेळ बसले, घरी जायला उशीर झाला.
आणि उद्याला लागणारं संपूर्ण सामान मी आणून ठेवलेलं आहे. आता उद्या आई पूजाची तयारी करेल, घटाची तयारी करेल आणि ते तिला सांगितले मी व्हिडिओ बनवायला, मग ती व्हिडिओ बनवेल किंवा मग मी जर लवकर आले तर मग मी व्हिडिओ बनवेल. तर आजचा व्लॉग इथेच एंड करूयात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.